LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालयाचे 6 एप्रिल 2025ला भव्य उद्घाटन. उच्च दर्जाची आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील 45हून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन unique institute of critical care हे रुग्णालय उभा केले आहे. या रुग्णालयात एका छताखाली सर्वसमावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत. या रुग्णालयाचे उद्घाटन 6 एप्रिल 2025ला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सोहळा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार जयंत पाटील, आमदार इद्रिस नायकवडी आणि आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रतिनिधी, मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय 150 बेडचा असून 6 बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे. अनुभवी दक्षता विभाग, तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज टीम आहे. 24 तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे. डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शिरीष चव्हाण तसेच डॉक्टर शिशिर गोसावी, सानिका प्राणी, डॉक्टर शबाना मुजावर, विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर सूरज तांबोळी, डॉक्टर सोमशेखर पाटील, डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमित गाडवे, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर सारंग गोसावी, डॉक्टर अभिमान पवार, डॉक्टर आरती पवार, डॉक्टर विश्वनाथ पाटील, डॉक्टर गीता कदम, डॉक्टर गौरव पहाले, डॉक्टर रोहित कदम, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर भास्कर प्राणी तसेच डॉक्टर जयधवल भुमाज, डॉक्टर योगेश जामगे तसेच डॉक्टर सुधीर कदम, डॉक्टर राहुल गोसावी, डॉक्टर अंकिता गोसावी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर साबेराव तांबोळी तसेच डॉक्टर कौसर मुल्ला, डॉक्टर आदिती फुले आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्रित येऊन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर उभा केला आहे.
Unique Institute of Critical Care, unity in diversity, म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या विभागाचे लोक एकत्र येऊन एक असं हॉस्पिटल तुमच्यासमोर आणत आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सगळ्या म्हणजे सुविधा एकाच छत्राखाली मिळतील. आणि मिरजेतल्या सगळ्या तज्ज्ञ लोकांची टीम इथे एकत्र असल्यामुळं आणि पूर्वीपासून त्या सर्व लोकांनी आपल्या विभागामध्ये जे काही मानदंड आहेत, ते सगळे मानदंडाचे सर्वोच्च बिंदू गाठलेले आहे. त्या सर्वांनी एकत्र आल्यामुळं सगळ्यांना रास्त दरामध्ये आपण इथं ट्रीटमेंट उभं करतो. जे पूर्वी लोक मुंबई पुण्याला जायचे, त्या लोकांना आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. मिरजेमध्ये युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरमध्ये त्या सगळ्या सुविधा आम्ही लोकांना परवडल्या असं दरात देण्यात येतील.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.